हे आदर्श का उभा करायचे आमच्या नव्या पिढी पुढे? आम्हाला याच्यातून एखादा bhagat singh हवा, याच्यातून एखादा sukhdev, एखादा rajguru, एखादा बाबू गेनू हवा. ही आमची सगळ्यात मोठी अपेक्षा. भगतसिंगांचे वडील मागे लागले, लग्न कर, लग्नाच्या वयाचा झालायस आता. bhagat singh म्हणले, माझं लग्न माझ्या देशाशी कधीच लागलंय, माझं कसलं लग्न करताय? ज्याचा देश पारतंत्र्यात आहे त्याला लग्न करायला सांगता तरी कसे तुम्ही? माझ्या देशाच्या पायातली बेडी आधी मला मोकळी करू द्या, मग माझ्या हातात बेडी घाला. काय विचार आहे? फासावर देताना सुखदेवानं विचारलं, मरण्यापूर्वी तुमची अंतिम इच्छा काय? आणि sukhdev म्हटले, इंग्रजांनी भारत सोडून जावं, दुसरं ध्येयच नाही ना काय. फासावर द्यायच्या शेवटच्या दिवशी सुद्धा सकाळी bhagat singh व्यायाम करत होते. फासावर द्यायचा काही तासात आणि सकाळी bhagat singh व्यायाम करतायत. जेलरनी छद्मीपणाने विचारलं, आता या व्यायामाचा काय उपयोग आहे का? तासाभरात जायचंय. bhagat singh म्हटले, ते मला माहिती आहे, पण हा व्यायाम महत्वाचाच, कारण तोच मला तुमच्या विरोधात लढायची शक्ती देईल. शेवटच्या दिवशी सुद्धा ज्यानं स्वतःचा व्यायाम सोडला नव्हता ते bhagat singh. कुठून माणसं अशी तयार झाली? आमच्या साताऱ्याचे एक क्रांतिकारक होते, क्रांतिसिंह नाना पाटलांच्या चळवळीतले. नाना पाटलांचा निरोप घेऊन रात्रीच्या 12-12:30 वाजता गावात शिरले. इंग्रजांना जाणीव झाली, माहिती कळाली आणि इंग्रज पोलीस त्या क्रांतिकारकाच्या मागं लागले. रात्रीच्या किर्र काळोखात तो स्वतःच्या गावात पळतोय. इंग्रजांच्या शिट्ट्याचा आवाज आणि बॅटरीचा झोत त्याच्यावर पडतोय. पळता पळता तो स्वतःच्या घराच्या गल्लीत आला. इंग्रज पाठीमागच होते, पण इंग्रजांना हुलकावणी देत तो घराच्या मागच्या भिंतीवरनं वर चढला. तेवढ्यात त्याच्यावर बॅटरीचा झोत पडला, शिट्टीचा आवाज आला आणि त्यांनी क्षणाचाही विचार न करता घराच्या मागच्या भिंतीवरनं आत खोलीत उडी घेतली. उडी आत पडली, पण जिथं उडी पडली तिथं पायाला काहीतरी मांस लिबलिबीत लागलं, पण बघायला वेळ नव्हता. सर्दीशी अंधारात गुडूप झाला. काही वेळानंतर इंग्रजांच्या शिट्ट्यांचा आवाज मंदावला, बॅटरीचा झोत बाजूला झाला, सुरक्षिततेची जाणीव झाली आणि मग तो अंधारातनं बाहेर आला. पण डोक्यात एकच, भिंतीवरनं मगाशी जिथं उडी घेतली तिथं आपल्या पायाला काहीतरी मांस लिबलिबीत लागलंय, ते काय ते बघायला तो पुढे झाला. हातातली आगपेटी शिलगावली आणि क्षणात तिथं कोसळून पडला. जिथं त्याचा पाय पडला होता तिथं त्याची तानी पोर झोपली होती आणि त्याचा पाय पोरीच्या गळावर पडला होता. पोरीला हुकी चूक करायला वाव नव्हता, जागेवर संपली होती. बायकोनं बघितलं, एकच आकांत मांडला, सर्दी तिच्या तोंडात चोप चोप.
रडायचं नाही, रडायचं नाही. अभिमान बाळग, तुझी पोर देशासाठी गेली, तुझी पोर मातीसाठी मेली, रडायचं नाही. आपल्या बायकोच्या कंठातनं हुंदका येऊ दिला नाही त्यानं. स्वतःची ताणी पोर स्वतःच्या पायाखाली मेली तरीही देशाबद्दलचं प्रेम, अभिमान ज्याच्या उरात तसाच होता आणि ती हुतात्मा झाली असं जो बायकोला सांगत होता, अशी कित्येक क्रांतिकारक मंडळी आजूबाजूला विखुरलेली आहेत की ज्यांच्या त्यागावर हे राष्ट्र उभं आहे, ज्यांच्या बलिदानावर तुमचं आमचं कर्तृत्व उभं आहे. आम्हाला थोडी त्याची जाणीव जर ठेवता आली तर निश्चितपणे हा देश महासत्ता व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आम्ही आमचं योगदान दिलं पाहिजे.